सर्वांना नमस्कार, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर, कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर, कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था. ॲड्रेस दिला आहे सहाशे सत्तावन्न पश्चिम मंगळवार पेठ, बाळीवेस, सोलापूर. आमच्या संस्थेत खालील शिक्षण सेवकांची पदे भरावयाची आहेत, तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी म्हणजे साडेआठ वाजता वरील पत्त्यावर स्वखर्चाने मुलाखतीसाठी हजर राहावे. तर या दिलेल्या संस्थेत खाली रकान्यात दिलेल्या पदांची म्हणजे शिक्षण सेवकांची पदे भरण्यात येत आहेत, तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे सव्वीस मे दोन हजार पंचवीसला सकाळी साडेआठ वाजता दि वर दिलेल्या पत्त्यावर म्हणजेच वरील पत्त्यावर स्वखर्चाने मुलाखतीसाठी इंटरव्ह्यूसाठी हजर राहायचे आहे. शंभर टक्के अनुदानित विभाग. मित्रांनो, शंभर टक्के अनुदानित विभागात पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पात्रता, विषय, पदे, इयत्ता. अनुक्रमांक एक, पात्रता H S C D Ed T E T oblique C T E T. तर शैक्षणिक पात्रता दिली आहे शिक्षणसेवक या पदासाठी बारावी डी एड, त्याचबरोबर T E T paper one किंवा C T E T paper one म्हणजेच टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन किंवा C T E T central teachers eligibility test केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक, दोन पेपरपैकी एक पेपर अस पास असणे आवश्यक आहे बारावी डी एड सोबतच. विषय सर्व विषय, पदे एकूण चार पदे भरण्यात येत आहे. इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजेच इयत्ता पहिली ते पाचव्या वर्गाकरिता चार पदे भरण्यात येत आहे. विषय आहे शिकवायचे, सर्व विषय शिकवायचे आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे बारावी D Ed T E T paper one किंवा बारावी D Ed C T E T paper one. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पात्रता B S C oblique B A B P Ed, विषय क्रीडा शिक्षक. B S C B P Ed चालेल किंवा B A B P Ed चालेल. विषय आहे किंवा पद क्रीडा शिक्षकाचे पद भरण्यात येत आहे. पदे एक जागा भरण्यात येत आहे. इयत्ता नववी ते दहावी करिता. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पात्रता आहे शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा एम एस सी किंवा बी ए एम ए, विषय सर्व विषय, पदे एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. इयत्ता सहावी ते आठवीकरिता.
त्याचबरोबर खाली शैक्षणिक पात्रता आहे अनुक्रमांक तीनमध्ये B S C oblique M S C oblique B A M A B Ed B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड. त्याचबरोबर T E T oblique C T E T सर्व विषय आहे. एकूण पदे भरण्यात येत आहे पाच पदे इयत्ता सहावी ते आठवीकरिता. या ठिकाणी T E T paper two अनुक्रमांक तीनमध्ये T E T paper two किंवा C T E T paper two उत्तीर्ण असणे आवश्यक आहे इयत्ता सहावी ते आठवीकरिता. त्यानंतर अनुक्रमांक चार पात्रता शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. विषय दिले आहे इंग्रजी मराठी. पदे एकूण दोन जागा भरण्यात येत आहे इयत्ता नववी ते दहावीकरिता. म्हणजेच मित्रांनो, इयत्ता नववी ते दहावीकरिता शिक्षणसेवक पदभरती करण्यात येत आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. विषय दिले आहे इंग्रजी मराठी आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे B A B Ed. Information सूचना: वरील पदे माननीय प्रशासनाधिकारी सोमपा सोलापूर महानगरपालिका सोलापूर, माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर, माननीय उपसंचालक पुणे विभाग पुणे यांच्या मान्यतेस अधीन राहून भरण्यात येत आहेत. तर मित्रांनो, वरील रकान्यात जी काही पदे आपण पाहिली आहेत ती पदे माननीय प्रशासनाधिकारी सोलापूर महानगरपालिका सोलापूर, माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर, माननीय उपसंचालक पुणे विभाग पुणे यांच्या मान्यतेस अधीन राहून या ठिकाणी भरण्यात येत आहेत. मोबाईल नंबर संपर्क क्रमांक दिला आहे seven five double eight zero four eight two double eight. Abhijit Bhanje, उपाध्यक्ष, आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर. जाहिरात क्रमांक दोन, शिक्षक पाहिजेत. श्री लक्ष्मी शिक्षण प्रसारक मंडळ रड्डे संचलित अल्पभाषिक संस्था, मायनॉरिटी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन. मित्रांनो, ही अल्पभाषिक संस्था आहे. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे श्री लक्ष्मी शिक्षण प्रसारक मंडळ रड्डे संचलित. विद्यालयाचे नाव आहे श्री लक्ष्मीदेवी विद्या मंदिर रड्डे. ॲड्रेस तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, ही जाहिरातसुद्धा जिल्हा सोलापूर येथील आहे. या प्रशालेत खालील पदे भरावयाची आहेत. या शाळेत या विद्या मंदिर र मध्ये खालील जागा भरण्यात येत आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, विषय, पदसंख्या, अनुदानित ऑब्लिक विना अनुदानित, अनुदानाचा प्रकार दिला आहे अनुदानित ऑब्लिक विना अनुदानित. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता वर्ग दिला आहे इयत्ता नववी ते दहावीकरिता. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षणसेवक पदभरती करण्यात येत आहे, वर्ग नववी ते दहावीकरिता.
शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, विषय इंग्रजी, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे आणि अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित. तर शंभर टक्के अनुदानित तत्वावर शिक्षणसेवक या पदाची नेमणूक करण्यात येत आहे इयत्ता नववी ते दहावीकरिता. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता सहावी ते आठवीकरिता. शैक्षणिक पात्रता B A B Ed T E T oblique C T E T उत्तीर्ण. म्हणजेच इयत्ता सहावी ते आठवीकरिता शिक्षणसेवक पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे B A B Ed T E T paper two, म्हणजेच B A B Ed teachers eligibility test paper two, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा B A B Ed C T E T paper two central teacher eligibility test केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. B A B Ed C T E T paper two. विषय मराठी, पदसंख्या एक जागा, अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव सहशिक्षक, इयत्ता नववी ते दहावीकरिता. शैक्षणिक पात्रता B A B P Ed, विषय इतिहास, पदसंख्या एक जागा, अनुदानाचा प्रकार चाळीस टक्के अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, शैक्षणिक पात्रता एच एस सी वाणिज्य, बारावी कॉमर्स, बी कॉम, त्याचबरोबर M S C I T. पदसंख्या एक जागा, अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदाकरिता गरजू उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी श्री लक्ष्मीदेवी विद्यामंदिर रड्डे येथे वार बुधवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत या वेळेत साक्षांकित व मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, रकान्यात पाहिल्याप्रमाणे ज्या पदासाठी उमेदवार शैक्षणिक पात्रतेमध्ये बसत आहे अशा पदाकरिता गरजू उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी श्री लक्ष्मीदेवी विद्यामंदिर रड्डे या ठिकाणी जायचे आहे. वार दिला आहे मुलाखतीचा बुधवार, दिनांक आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी वेळ दिला आहे ठीक दहा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत या वेळेत साक्षांकित व मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस इंटरव्ह्यूला उपस्थित राहावे किंवा राहायचे आहे. अध्यक्ष श्री लक्ष्मी शिक्षण प्रसारक मंडळ, रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. सचिव, श्री लक्ष्मी शिक्षण प्रसारक मंडळ, रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. क्रमांक तीन, माध्यम सेमी महाराष्ट्र शासनमान्य, स्थापना दोन हजार चार, जनसेवा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, कुर्डुवाडी संचलित जिवाळा सुसंस्कार विद्यामंदिर, कुर्डुवाडी. ॲड्रेस टेंभुर्णी रोड, कुर्डुवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. शाळेचे नाव दिले आहे जिव्हाळा सुसंस्कार विद्यामंदिर, कुर्डुवाडी आणि हा ॲड्रेस दिला आहे टेंभुर्णी रोड, कुर्डुवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, ही सुद्धा जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. शिक्षक पाहिजेत. या शाळेमध्ये शिक्षक भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या. अनुक्रमांक एक, पदाचे नाव किंवा पद सहशिक्षक. शैक्षणिक पात्रता H S C D Ed, बारावी डी एड, इंग्लिश मीडियम किंवा Montessori course, M S C I T उत्तीर्ण असावा. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पद किंवा पदाचे नाव क्लार्क कम रिसेप्शनिस्ट. शैक्षणिक पात्रता बी कॉम किंवा एम कॉम सोबत टॅली, अनुभवीस प्राधान्य. पदसंख्या एकूण दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या जाहिरातीमध्ये पहिले पद सहशिक्षकाचे भरण्यात येत आहे आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे H S C D Ed English medium किंवा मॉन्टेसरी कोर्स केलेला असावा एच एस सी डी एडबरोबरच, त्याचबरोबर M S C I T उत्तीर्ण असावा. सहशिक्षक पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोनमध्ये क्लर्क कम रिसेप्शनिस्ट या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी कॉम चालेल किंवा बी कॉम नसेल तर एम कॉम टॅली, अनुभवीस प्राधान्य. एकूण दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: पात्र उमेदवारांनी दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस म्हणजेच एक जून दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्यक्ष योग्यता कागदपत्रांसह अर्ज संस्थेच्या कार्यालयात जमा करावा किंवा पोस्टाने अथवा मेलद्वारे पाठवावा. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, जे काही पात्र उमेदवार आहे अशा पात्र उमेदवारांनी दिनांक एक जून दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्यक्ष म्हणजे स्वतः योग्यता कागदपत्रांसह अर्ज संस्थेच्या कार्यालयात जमा करावा स्वतः किंवा अर्ज पोस्टाने पाठवावा किंवा अथवा मेलद्वारा पाठवावा, ईमेलद्वारा पाठवावा. वेळ आहे सकाळी नऊ वाजेपासून ते दुपारी एक वाजेपर्यंत अर्ज संस्थेमध्ये पाठवायचा.
स्वतः प्रत्यक्ष पाठवण्यासाठी हा वेळ दिलेला आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक एक, वरील सर्व पदे संस्था पातळीवर भरण्यात येत आहेत. संस्था पातळीवर या ठिकाणी हे रिक्त पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. पत्ता आहे मुख्याध्यापिका, जिव्हाळा सुसंस्कार विद्या मंदिर, कुर्डुवाडी, टेंभुर्णी रोड, कुर्डुवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. मुलाखत आहे. मुलाखत दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस म्हणजे पाच जून दोन हजार पंचवीस. आणि त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे गुणवत्ता हाच निकष. गुणवत्तेच्या आधारावरच या ठिकाणी उमेदवारांची निवड करण्यात येईल. संपर्क आहे. संपर्क क्रमांक nine eight five zero six one zero eight double six. दुसरा संपर्क क्रमांक आहे nine eight nine zero seven nine four eight one five. अध्यक्ष, मुख्याध्यापिका. जाहिरात क्रमांक चार, धार्मिक अल्पसंख्याक संस्था प्रज्ञा करुणाशील प्रसारक मंडळ, रजिस्टर नंबर एकशे चौसष्ट, ॲड्रेस कुरखेडा, जिल्हा गडचिरोलीद्वारा संचालित. मित्रांनो, ही संस्था धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. शिक्षण संस्थेचे नाव आहे प्रज्ञा करुणाशील प्रशा प्रसारक मंडळ, रजिस्टर नंबर एकशे चौसष्ट, कुरखेडा, जिल्हा गडचिरोलीद्वारा संचालित. विद्यालयाचे नाव दिले आहे विकास विद्यालय कुरखेडा, शंभर टक्के अनुदानित. मित्रांनो, हे विद्यालय शंभर टक्के अनुदानित आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, रिक्त पदाची संख्या, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, संवर्ग, जातीचा प्रवर्ग, वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन, रिक्त पदाचे कारण. अनुक्रमांक एक, पदाचे नाव किंवा पद शिक्षण सेवक, वर्ग पाचवी करिता. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण सेवक पदभरती करण्यात येत आहे, इयत्ता पाचवीकरिता किंवा वर्ग पाचव्याकरिता. रिक्त पदाची संख्या एक जागा भरण्यात येत आहे. सरळ सेवेद्वारा द्वारे भरती, सरळ सेवेद्वारा द्वारे भरती या ठिकाणी करण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता H S C D Ed T E T oblique C T E T paper one. तर या ठिकाणी वर्ग पाचवीकरिता शिक्षण सेवकाची नेमणूक करण्यात येत आहे. या शिक्षण सेवकासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे बारावी D Ed, T E T paper one, teacher eligibility test paper one म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन किंवा बारावी D Ed C T E T central teacher eligibility test केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. संवर्ग, जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येत आहे. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन सोळा हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. रिक्त पदाचे कारण, पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे सेवानिवृत्तीमुळे, म्हणजेच या पदावर जे शिक्षक होते त्यांची निवृत्ती झाल्यामुळे, ते सेवानिवृत्त झाल्यामुळे या ठिकाणी पद रिक्त झाले आहे. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक व पात्र उमेदवाराने सर्व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी.
सकाळी दहा वाजता मुलाखतीकरिता विकास विद्यालय कुरखेडा शासकीय विश्रामगृहाचे समोर या ठिकाणी उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक व पात्र उमेदवाराने सर्व मूळ कागदपत्रासह म्हणजेच संपूर्ण सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटसह स्वखर्चाने दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मुलाखतीकरिता इंटरव्ह्यूकरिता मुलाखतीचे ठिकाण दिले आहे विकास विद्यालय कुरखेडा शासकीय विश्रामगृहाचे समोर या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. मुख्याध्यापक श्री रवींद्र अलगदेवे, अध्यक्ष प्रज्ञा करुणाशील प्रसारक मंडळ. मोबाईल नंबर अध्यक्ष सरांचा संपर्क क्रमांक दिला आहे nine four two three one two one six two four. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण चार जाहिराती पाहिल्या आहेत. या चारही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.